नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी मस्त जेवण जेवण बनवायचा कार्यक्रम चालला आहे माझा. सकाळी मी लवकर उठले आणि पटापट गॅस वगैरे सेट करून घेतला. म्हटलं स्वयंपाक आधी करूया, मग बाकीचं सामान सगळं अरेंज करूया किचनमध्ये. आता मला त्याच्यासाठी पूर्ण दिवस लागणार होता, त्यामुळे म्हटलं आधी जेवणाचं काम करून घेऊ. त्यामुळे फटाफट आधी तर गॅस फिट केला आणि लागले मी स्वयंपाकाला. मस्त असं स्वयंपाक केला, छान अशी काळ्या मसाल्याची डाळीची आमटी बनवली. फायनली बघा माझं किचन छान सेट झालंय आणि रॅक किती छान दिसते सिल्वरमध्ये. आधीचा ब्ल्यू कलर होता पण मला तो चेंज करायचा होता. तर आता मस्त चकाचक झालंय सगळं काही. आता इथे थोडंफार सामान आहे जे की वरती ठेवायचं आहे, ते डोलोचे बाबा आले की ठेवतील. दुसऱ्या दिवशीचे पावणे तीन वाजले मला हे सगळं करता करता. फायनली आता सगळं आवरलंय. इतकं इतकं दिसतं पण आवरायला लागलं की बापरे खूप दमतं. आता किचन वगैरे तर झालं, आज फायनल किचन झालंय. आता जेवण करते, पावणे तीन वाजले मला जेवायला. तर आता मस्त जेवण वगैरे करते. आता उद्या बेडरूमचा कलर देण्यासाठी येणार आहे माणसं, तर बघूया आता कसं होतं, कारण इतका वेळ लावतं ते कलर द्यायला की मग बाकीचं आवरायला परत दुसरा दिवस जातो. आता दिवस पण खूप कमी बाकी आहे, त्यात अजून शॉपिंग बाकी आहे, बाकी सगळ्या गोष्टी जे काही फराळ बनवायचं आहे त्याचं सामान आणायचं बाकी आहे. तर भरपूर अशा गोष्टी आहे, त्यामुळे तुम्ही ब्लॉग नक्की बघत जा. मी सगळं काही शूट करणार आहे यावेळेस, त्यामुळे तुम्ही काही स्किप करू नका. मस्त सगळे सगळे ब्लॉग माझे छान छान बघत जा, शेअर पण करा खूप सारे आणि कमेंट्स करत जा. मी दरवेळी म्हणते कमेंट्स करत जा, कारण मग मला कळेल की काय म्हणजे माझं पण चुकतंय किंवा मग मला कुठे चेंजेस केले पाहिजे किंवा तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील, हे सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्यामुळे मग मला असं वाटतं की तुम्ही कमेंट्स करायला पाहिजे. आणि इकडे बघा कोण आले. आम्ही बघा आजकाल साऊथ इंडियन सारखी टिकी लावली आहे, हो ना.
मम्मी.
हे बघा कसं झालं हे. सगळे म्हणतात तू तिला तेल नाही लावत का वगैरे, पण असं काही नाही आहे. तेल लावून पण तिचे केसच करली तर आता काय करणार, ते तेल लावून पण तसेच दिसतात. आता काय करायचं त्याला. पण मला खूप आवडतात आणि सगळ्यांनाच तिचे केस आवडतात. फक्त काही काही लोक आहेत का ज्यांना तिच्या केसांचा प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे, कारण आम्हाला आवडतात आमचे केस, हो ना बेटा.
जोरे बच्चे क्लीन करके अपने दार अपने दार सिंदूर लेके सब सफाई.
कोणतं काय काय गाते,
हा तसं सांग बर का, मग मगाशी सांग बर का.
कोणतं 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 काहीतरी सॉन्ग आहे तिचं, तिला वाटतं की मी व्हिडिओमध्ये म्हणावं ते, है ना. हिचं असं दिवसभर चालू असतं.
गपचूप जो बच्चे क्लीन करते अपने दार अपने दार.
आणि बरं तर की मी आवडते तोपर्यंत. दोन मिनिटं डोलो डोलो दोन मिनिट हा, नंतर मी तुला देईल फोन, मग तू छान व्हिडिओ कर, ओके.
आणि एवढं तरी छान आहे की माझ्या मम्मीने ते जरा जवळच राहायला, त्यामुळे मला इथं काम असलं की डोलोला थोडा वेळ मी तिकडे सोडते किंवा मग निकिता येते माझ्या मदतीला, म्हणजे हिला सांभाळायला. तर ही तिच्याजवळ ही थांबली म्हणजे कसं टेन्शन राहत नाही. नाही तर इतकी उद्योगी आहे ना की असं काही पसारा वगैरे काढलं की सगळं काही बघायचं असतं आम्हाला की याच्यात काय त्याच्यात काय वगैरे. सो खूप उचकपचक चालते तिची. हे काय चाललंय, काय चाललंय, फुसफुस. हां, रोज एक नवीन नाटक आहे. आज स्टारवाली टिकी लाव, आज गोलवालीच लाव, आज अशीच लाव, हे रोजचं नाटक आहे तिचं. आता तिकडे गेली होती मम्मीकडे, त्यामुळे बघा ही कसं टिकी लावून आली. त्यांना तर खूप त्रास देते ती, आणि ते आहे म्हणून माझे कामं होत आहेत जसे फटाफट, नाही तर ही तर खूप त्रास देते मला. हो ना बेटा?
हा.
त्यामुळे भरपूर हेल्प होती मम्मी त्यांच्यामुळे. हिला घेतलं म्हणजे हेल्पच झाली असं समजायचं, कारण हिलाच सांभाळणं खरंच खूप मुश्किल आहे.
हाय मंडळी, मी डोलो, स्वागत आहे आता नवीन व्हिडिओ मध्ये. आता मी ना स्वागत आहे. मग तुम्हाला माहिती का आम्ही ड्रेस घालत आलो आणि उद्या मग ना लगेच पटापट आवरून गेलो ना.
काय
हे बघा, माझं गुडघाला लय लागलो.
गुडगावला लादलं? अच्छा, अजून अजून काय?
आता मग ना रोज सकाळी रक्त आलं होतं लय.
हम्म.
मी तुम्हाला सांगू का मंडळी, लई रक्त आलं होतं, जोरात रक्त आलं होतं.
हम्म.
मग मी लई ओरडले, हात लावून बघितलं थोडा, मग ना लगेच ना हा रक्त हाताला ना लागलो.
हम्म. हम्म.
माहिती का तुम्हाला? तर कोणीतरी ड्रेस घेतलाय. आ आ.
हिची तर अशीच नौटंकी चालू असते काहीतरी. नंतर संध्याकाळी आम्ही मस्त निवांत मम्मीच्या बड्डेसाठी गेलो, कारण मम्मीचा बड्डे होता आज. आणि मग रात्री थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही घरातच, आणि छान असं केक वगैरे कापला, जेवण केलं आणि सर्वांनी मस्त निवांत जेवण वगैरे करून मग रात्री आम्ही घरी आलो. आणि असा संपला आजचा दिवस. मग खूपच थकवा आलेला होता, त्यामुळे मी रात्रीचं असं काही नंतर शूट नाही केलं घरी आल्यानंतर. त्यामुळे मग भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत कीप सपोर्टिंग आणि छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या डोलूला आणि आम्हाला सर्वांना. बाय.